पेप्सी कोला. आजची आपली रेसिपी आहे थंडगार पेप्सी कोला. आता तुम्ही म्हणाल पेप्सी कोला आणि तो पण घरी? हो, घरीच बनवायचा आणि ते सुद्धा परफेक्ट रेसिपी काय आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण काय, पेप्सी कोला ही अशी गोष्ट आहे ही लहान थोर सगळ्यांनाच आवडते, पण बाहेरचे जे आपण पेप्सी कोला विकत आणतो त्यामध्ये ते लोक कुठल्या पाण्याचा वापर करतात ते आपल्याला माहिती नसतं. म्हणून तुम्ही घरच्या घरी पेप्सी कोला कसा बनवू शकता हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे, त्याची परफेक्ट रेसिपी दाखवणार आहे. आणि जर का कोणाला यातून छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी आपला ही रेसिपी बघून ते आपला व्यवसायसुद्धा सुरू करू शकतील. आणि त्याच्याकरता आपल्याला बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या पिशव्या अवेलेबल असतात, सीलिंग मशीन अवेलेबल असतं. पूर्णपणे तुमचा उन्हाळा निघेल अशा वेगवेगळ्या प्रकारचे पेप्सी कोला तुम्ही तयार करून ठेवू शकता. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला हवी आहे ती म्हणजे एक बेसिक कृती, आणि ती बेसिक कृती काय आहे ते आज आपण इथे पाहणार आहोत. इथे मी आता घेतलेलं आहे एक बाउल भरून पाणी, म्हणजे साधारणपणे आपण 1 कप इथे पाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे घालणार आहोत ते म्हणजे चिमूटभर, अगदी चिमूटभर असं सायट्रिक ॲसिड. त्याच्यानंतर घालणार आहोत आपण इथे 4 टीस्पून साखर. ज्यांना थोडंसं गोड हवं असेल त्यांनी थोडी साखर वाढवली तरी चालेल. मी इथे 4 टीस्पून साखर घातलेली आहे. आणि आपण एवढ्या प्रमाणाला घालणार आहोत ते म्हणजे हाफ टीस्पून असं ऑरेंज इमल्शन. आणि अशा तऱ्हेने हे बेसिक पेप्सी कोलाचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हा असं आपलं पेप्सी कोलाचं हे मिश्रण तयार झालं की बाजारामध्ये ना अशा प्रकारच्या पिशव्या मिळतात, तर या पिशव्या तुम्ही विकत आणू शकता आणि याच्यामध्ये पेप्सी कोलाचं मिश्रण तुम्ही भरून फ्रीझरला ठेवू शकता. आता मी तुम्हाला इथे ऑरेंज फ्लेवरचा पेप्सी कोला दाखवला आहे, तर तुम्ही यामध्ये काला खट्टा आहे, त्याच्यानंतर पिस्ता आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, सायट्रिक ॲसिड आणायचं आहे, साखर तर आपल्या घरात असतेच, आणि वेगवेगळ्या प्रकारचे इमल्शन्स म्हणजे पिस्ता आहे, काला खट्टा आहे, असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे इमल्शन्स आपण इथे वापरायचे आणि मग आपण आपला पेप्सी कोला तयार करणार आहोत. आहे की नाही सुटसुटीत आणि पटकन होणारी अशी रेसिपी पेप्सी कोला. आणि जर का तुम्हाला बाजारात पिशव्या नाही मिळाल्या तर सरळ तुम्ही हे मिश्रण आपल्या बर्फाच्या ट्रेमध्ये घालू शकता आणि छान छोटे छोटे असे बर्फाचे आपले क्यूब्स पण तयार करू शकता. नक्की करून पहा घरच्या घरी पेप्सी कोला अतिशय सोप्या पद्धतीने, आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.